विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि ते अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.
हा, काढ. तुझं नाव काय?
ऐश्वर्या विजय माने.
बर, कुठली आहे?
कर्जतचे.
बरं बरं, कधीपासून अं, अशी रांग?
कधीपासून आहे, महाराजांच्या पालखीसाठी काढते.
मी म्हणलं तानाजी सर दिसते, भीमा काय दिसाना? जय.
नमस्कार. आज अ, कर्जत शहरामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून संत निवृत्तीनाथ महाराजांची पायी दिंडी सोहळा आपल्या कर्जत शहरामध्ये या ठिकाणी या येत आहे. या निमित्ताने आज आपल्या कर्जत शहरामध्ये अ, सर्व भाविक भक्त आणि शाळेतील विद्यार्थी असेल किंवा आम्ही सर्व अ, प्रतिभाताई भैलुमे आहेत, मी आहे, अ, तर स्वागतासाठी आज या दिंडीनिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर अ, वारकरी संप्रदाय आणि पंढरीची वारी ही आपल्या आप येते का सगळं शूट का काय?
खरं तर वारकरी संप्रदाय आणि अ, पंढरीची वारी ह्या आप ही ह्या दोन गोष्टी आपल्या महा आपल्यासाठी आपल्या महाराष्ट्राला एक त्याचं वैभव लाभलेलं आहे आणि हे वैभव जोपासण्यासाठी अ, किंवा जपण्यासाठी आज आपण प्रत्येक नागरिक आज अ, ते वैभव जपण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर अ, महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या अस्मितेचा ठेवा म्हणजे वारी, भगवंताच्या प्रेममय ओढीने केलेला भक्तिमय प्रवास म्हणजे वारी. आज कर्जत शहरामध्ये खूप अ, भक्तिमय वातावरणामध्ये अगदी वारकरी असतील, भाविक असतील, भक्ती अ, भक्त असतील, ते पाय द अ, मजल दर मजल करत आज आपल्या कर्जत शहरामध्ये या ठिकाणी येत आहेत. या निमित्ताने मी अ, क- कर्जत शहराच्या वतीने सर्व वारकरी अ, बंधू भगिनींचे या ठिकाणी स्वागत करते आणि शहरामध्ये काही कुठल्या गोष्टीची गरज लागली तर अ, त्यांना मदत करण्यासाठी मी तत्पर असेल.
संतांची या ठिकाणी भेट होत आहे. साक्षात सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज आणि
पंढरीच्या पांडुरंगाकडे आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भक्तगण वेगवेगळ्या दिंड्यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाताना दिसत आहेत. आज देखील ही निवृत्ती महाराजांची दिंडी कर्जत शहरामध्ये येत आहे. संत शिरोमणी गोदड महाराजांची ही नगरी आहे आणि निश्चितच त्या कालखंडामध्ये गोदड महाराज देखील अतिशय निश्चिम भक्त हे पंढरीच्या पांडुरंगाचे होते आणि म्हणून पंढरीचा पांडुरंग देखील या भक्ताला त्यावेळेस भेटायला आले होते आणि म्हणून ही हजारो वर्षाची परंपरा आहे. आणि त्यामुळं आपण पाहिलं असेल की आज जत्रेचं स्वरूप आलंय. निवृत्ती महाराजांची दिंडी ही सगळ्या कर्जत आणि कर्जत परिसर आणि तालुक्याच्या भक्तगणासाठी एक मोठा उत्सव असतो आणि मी देखील एक त्यांचा पायिक भक्त म्हणून स्वागतासाठी आज वेशीवरती सर्व कर्जतकरांच्या बरोबर उपस्थित आहे. आणि शेवटी आपली हीच संस्कार आणि संस्कृती आपल्याला हजारो वर्षाची परंपरा असलेली पुढे घेऊन जात असताना दिसते आणि त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये भविष्यातल्या पिढीला हा आदर्श कळाला पाहिजे, समजला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या वाटेवर चाललं पाहिजे. आणि म्हणून ही मांदियाळी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळंच आपण हे चांगल्या पद्धतीनं जगतोय, वागतोय आणि भविष्यही बघतोय. आणि म्हणूनच कधी नव्हे ती यावेळेस मे महिन्यामध्ये पाऊस आला, शेतकरी सुखावलेला आहे. भविष्यकाळात त्याच्यावरती कुठलंही संकट येऊ नये हीच मागणी आणि प्रार्थना देवाच्या चरणी आहे. आता आम्ही प्रतीक्षेत आहोत की पालखी येईल.
शासनाच्या वतीने.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय चांगले निर्णय घेतलेत. मग स्वच्छतेपासून त्यांच्या सुरक्षेपासून त्यांच्या औषधोपचारापर्यंत सगळे निर्णय घेतलेले आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. अशा पद्धतीनं सरकारने काम केले. पावसापासून सुद्धा संरक्षण व्हावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी रेनकोट दिलेले आहेत. अशा पद्धतीनं अलीकडच्या कालखंडामध्ये भक्तगणांची काळजी हे राज्य सरकारच्या मार्फत घेतली जाते, राज्य जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून घेतले जाते. आपण पाहिलं असेल तर आज सगळे प्रशासकीय अधिकारी देखील स्वागतासाठी उपस्थित आहेत.
नमस्कार. आज कर्जत श शहरामध्ये संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या या पावनभूमीत संत निवृत्तीनाथ महाराजांचे पालखीचे आगमन आज या कर्जत शहरात होत आहे. आज अ, अतिशय भक्तिमय आणि आनंदमय वातावरण या कर्जत शहरात झालेलं आहे. आपण बघतो की या अ, लहान लहान मुलं देखील अ, वारकऱ्यांचे अ, प्रमाणे क त्यांचे स्वागत करत आहेत. त्याचबरोबर आम्ही अ, कर्जत नगरपंचायतच्या वतीने व प्रशासनाच्या वतीने अ, वारकऱ्यांसाठी एक वॉटरप्रूफ असा मंडप, अ, मराठी मुलांची शाळा या ठिकाणी क- केलेला आहे. त्याचबरोबर उघड्या शौचास बसू नये यासाठी फिरती टॉयलेटची व्यवस्था देखील त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अ, कोणी आजारी असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्र देखील त्या ठिकाणी अ, केलेलं आहे. आज अ, आपण अ, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, सर्व अ, व्यवस्था ही कर्जत नगरपंचायत व प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी केलेली आहे. अ, यासाठी आम्ही अ, कर्जत नगरपंचायतचे सी ओ जाव जायभाय स- साहेब असतील, त्याचबरोबर गीते साहेब असतील, अ, गटविकास अधिकारी अ, जगताप साहेब असतील, त्यांच्या अ, समुद्र त्यांचे सह सहकारी स समुद्र साहेब असतील, यांनी सर्वांनी मिळून अ, अ, रथ अ, पालखीच्या अगोदर आठ दिवस अ, नियोजन बैठक ही अ, केलेली होती आणि यात आमचे नगरसेवक नगरसेविका यांनी वेळोवेळी त्या ठिकाणी सहकार्य त्यांना केलेलं आहे. अ, आ- आणि आलेल्या मी सर्वच वारकऱ्यांचे, नागरिकांचे मी सहर्ष असे स्वागत कर्जत नगरपंचायतच्या वतीने करते व थांबते. धन्यवाद.
गुरु गोदड महाराजांच्या नगरीत निवृत्ती संत स सद्गुरू श्रेष्ठ निवृत्ती महाराज यांचं भव्य दिवस स्वागत होत आहे. आणि आज हा सोहळा खूप म खूप कर्जतच्या जनतेसाठी, सर्वच भाविकांसाठी खूप मोठा आहे. दोन सद्गुरू म्हणजे संत स सद्गुरू गोदड महाराज आणि संत निवृत्तीनाथ यांची भेटीचा हा सोहळा असतो. हा सोहळा दिव्यभव्यता आहेच, पण आपल्या मी एक नगरसेविका म्हणून नगरपंचायत आपल्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांच्या वतीने अनेक प्रकारच्या भाविकांना सुविधा उप उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आरोग्यसेवा असेल, स्वच्छता असेल, चहा, नाश्ता, जेवण याची प- पुरेपूर काळजी नगरपंचायतच्या वतीने घेतली जात आहेत. तसेच कर्मचारी, अ, आपले मुख्य अधिकारी यांचेही सहकार्य खूप मोठे मोलाचे आहे. त्यांचं स सर्व गोष्टीवर विशेष लक्ष आहे आणि ह्या दोन संतांच्या भेटीचा सोहळा आज आपण सगळे अनुभवत आहेत. मी आज आमच्या कर्जत नगरीमध्ये येणाऱ्या सर्वच भाविकांचे कर्जत नगरपंचायतच्या वतीने आणि <clears throat> सगळं नगरसेविका, नगरसेवक, अ, सगळं मुख्य अधिकारी या सगळ्यांच्या वतीने खूप खूप सहर्ष स्वागत करते. नमस्कार.
का काशी केली पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्या सारखा. रे दुमदुमली रे तुझी पण बोला पुंडलिका देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज आपल्या कर्जत शहरामध्ये अनेक दिवसापासून कर्जत शहरातले प्रत्येक भाविक सद्गुरू गोदड महाराजांचे भक्त निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याची अतिशय आतुरतेने वाट पाहत असतात आणि ती आतुरता आता एक थोड्या वेळामध्ये निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या धाकट्या पंढरीमध्ये आता त्या सोहळ्याचं आगमन होतं आहे आणि त्याचं त्याचा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी कर्जत शहरातील सगळे भाविक या ठिकाणी अतिशय उत्साहाने सहभागी झालेले आहेत. हे सोहळ्याचं स्वागत करत असताना यावर्षी सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समिती पाटील गल्ली यांच्या वतीने पालखी सोहळ्याच्या समोर रांगोळी काढून पालखी सोहळ्याचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात येतं आहे. हे करत असतानाच या पालखी सोहळ्यासाठी विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब हे सुद्धा या पालखीच्या सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी कर्जत शहरामध्ये आणि पालखी ज्या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी आत्ताच त्यांचं आगमन होतं आहे. कर्जत शहरातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक कुटुंबातील सर्व भाविकांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्या वारकऱ्याची आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था करताय, पाहुण्यासारखी व्यवस्था करताय आणि संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीमध्ये निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा अतिशय दिमागदार पद्धतीनं आणि त्याचं स्वागतसुद्धा अतिशय त्याच पद्धतीनं कर्जत शहरामधील सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व भक्तांच्या वतीनं या निमित्तानं केलं जातं. यावर्षी शासनाने सुद्धा शा या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडण देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांना मनापासून आम्ही सर्वजण धन्यवाद देतो. सर्व वारकरीसुद्धा या ठिकाणी या सगळ्या मान्यवरांना मनापासून धन्यवाद देत आहेत की शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीची सोय आणि सुविधा वारकऱ्याला प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे सेवा मिळावी त्या अनुषंगानं शासनाने घेतलेले धोरण आणि त्या धोरणाच्या प्रती अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम या निमित्तानं शासनाने केला, त्यांना या ठिकाणी आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
तिला घे मध्ये मध्ये घे तिला. One minute, one minute, one minute.
पालखी सोहळा आज आपल्या या कर्जत नगरीमध्ये दाखल होतोय. संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची आणि संत श्रेष्ठ निवृत्ती महाराजांची भेट हे अनेक दिवसापासूनचा हा पालखी सोहळा या गावामध्ये येतो. दोन्ही संतांच्या खऱ्या अर्थाने भेटी होत्यात. हा फार मोठा असा योग आहे. संजीवनी समाधी सद्गुरू गोदड महाराजांची या नगरीमध्ये आणि निवृत्ती महाराजांची पालखी या ठिकाणी मुक्कामाला येते. हा योगायोग कर्जतकरांचा, कर्जतवासियांचा अतिशय महत्त्वाचा योग आहे. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा हा सोहळा या ठिकाणी दरवर्षी आपण उत्साहामध्ये स्वागत करतो, साजरा करतो. आलेल्या सर्व वारकऱ्यांचं मनापासून असं स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
धाकटी पंढरी असणाऱ्या संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांच्या या नगरीमध्ये आज संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन होत आहे. अख्ख्या कर्जत शहरातील आणि कर्जत पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या पालखीच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच जणांनी अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी या भागाचे आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांच्या वतीनेच आम्ही सर्वजण या ठिकाणी संत निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी या उपस्थित आहेत. अनेक वर्षापासूनची ही परंपरा आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचं मी या ठिकाणी धन्यवाद मानन की अतिशय चांगल्या प्रकारची वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आमदार रोहितदादा पवार दरवर्षी वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी टाकून या ठिकाणी वारकऱ्यांची आणि संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यातील सर्वांची सोय करीत असतात. या ठिकाणी यावर्षी महाराष्ट्र शासनाने ही सोय केली, त्याबद्दलही सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यात महत्त्वाचं, आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळाच्या वतीनं मराठी शाळेच्या समोर जो दिंडीमध्ये पालखीमध्ये जो वारकरी चालतो त्या वारकऱ्यांसाठी मोफत दाढी कटिंगची सेवा आणि चप्पल दुरुस्तीची सेवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं वारकऱ्यांना जे जी गरज असती, तीन तीन चार चार दिवस दाढी कटिंग या ठिकाणी केली त्यांच्याकडून केली जात नाही दिंडीमध्ये चालत असल्यामुळं. आणि चप्पल आणि बूट हा महत्त्वाचा आहे. अनेक जण परिस्थिती असणारे वारीमध्ये चालत असतात, चप्पल दुरुस्ती करायचं म्हटलं तरी बी पंधरा वीस पंचवीस रुपये लागतात आणि दाढी करायचं म्हटलं तर पन्नासाच्या आत दाढी होत नाही. त्याच्यामुळे आमदार रोहितदादा पवार यांच्या मित्रमंडळाच्या वतीने मोफत दाढी कटिंग आणि वारकऱ्यांच्या दिंडीमधील जी काही वारकरी आहेत त्यांचे चप्पल दुरुस्तीची या ठिकाणी मित्र आमदार रोहितदादा मित्रमंडळाच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे.
साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. आज कर्जत शहरामध्ये थोर संत निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी या ठिकाणी येते आहे. कर्जत शहरातील सर्वच नागरिक अतिशय उत्साहाने या पालखीचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. अनेक ठिकाणी या दिंडीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी लोक उभा राहिलेले आहेत त्यांच्या पालखीच्या स्वागतासाठी. त्याचबरोबर दिंडीमध्ये असणाऱ्या प्रत्येक भाविकांची या ठिकाणी जेवणाची सोय असेल, राहण्याची सोय असेल, मुक्कामाची सोय असेल, इथला प्रत्येक नागरिक करत असतो. शासनाच्या वतीने देखील या ठिकाणी द मंडपाची चांगली वॉटरप्रूफ मंडपाची सोय केली आहे. इथून मागच्या वर्षांमध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या वतीने वॉटरप्रूफ मंडपची सोय केलेली होती. यावर्षी शासनाने या ठिकाणी सोय केलेली आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिंडीची स्वागताची तयारी कर्जतकरांनी केलेली आहे. आज आम्ही सगळेजण खूप आनंदी आहोत.
चोपदार जय हरी जय हरी की जय. बोला पुंडलिक गवरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गोदड महाराज की. ज्या संरक्षण करू. ढकलू नका, ढकलू नका. साहेब इकडे बघा, साहेब इकडे बघा, साहेब इकडे बघा, मागे थोडं माग माग साहेब थोडं, साहेब थोडं मागे. पवन बोला पुंडलिक गवरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज आज आपण जर पाहिलं तर संत निवृत्तीनाथ महाराज आणि संत सद्गुरू गोदड महाराज या दोन संतांचं मिलन या धाकट्या पंढरीमध्ये होत आहे. कसं पाहता आपणही या ठिकाणी आलाय?
या शहराला धाकटी पंढरी म्हणून पाहतो. या ठिकाणी या पालखी सोहळ्याला एक वेगळं महत्त्व आहे. निवृत्तीनाथ महाराज आणि गोदड महाराजांची या ठिकाणी भेट होत असती आणि ही दिंडी अशीच पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला जात असते. त्यामुळं आजचा दिवस हा या परिसरासाठी नव्हे, सर्व भाविक भक्तांसाठी एक आनंदाचा सोहळा म्हणून या दिवसाकडे आपण पाहतो.
आपण जर पाहिलं तर शासनाकडून सध्या वारकऱ्यांसाठी ही जो सोहळा राज्यभर सुरू आहे, तर काय शासनाकडून पुरेशा व्यवस्था आहेत का, काय अपेक्षा आहे सरकारकडून?
शासनाकडून बऱ्याच अपेक्षा आहे, पण शासनाकडून त्या अपेक्षा पूर्ण होत नाही. पण तरी पण प्रत्येक जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव रस्त्यावर येऊन प्रत्येकाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत असतो.
आपण जर पाहिलं तर लाडक्या विठुरायाची ओढ लाखो वारकऱ्यांना आहे, परंतु अवकाळी पावसाने राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान नुकसान झाले. शासनाची भूमिका अजिबातच मदत करण्याची नाही का?
शासनाची मदत करण्याची भूमिका तर सोडून द्या, जो शेतकरी माझा अन्नदाता आहे त्या शेतकऱ्याच्या बाबतीत सुद्धा भाजपचा एक जबाबदार बबनराव लोणीकर सारखा माणूस जर माझ्या शेतकऱ्यांची म्हणजे एकदम खालच्या भाषेत जर बोलत असेल का तुझ्या अंगावर, तुझ्या बापाच्या अंगावरले कपडे माझ्या आमच्या सरकारच्या पैशाचे, तुझ्या बहिणीला आम्ही पैसे देतो, अशा पद्धतीचं हे सत्तेचा सध्या गैरवापर चालू आहे.
पांडुरंगाकडे काय मागणी करावी?
पांडुरंगाकडे एकच मागणी करतो की ही माझे सर्व शेतकरी जनता सुखी झाली पाहिजे, समाधानी झाली पाहिजे, यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू राहिलं पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहिले की नगर दक्षिणचे खासदार निलेश अशा अशा पद्धतीचं खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत आपल्याला कर्जतमध्ये झाल्याचं पाहावयास मिळतं. पुढारी चॅनलसाठी अहिल्यानगरहून गणेश जेवरे. बोला पुंडलिक गवरदार विठ्ठल पंढरीनाथ भगवान की.
बोला पुंडलिक.
हो, ऊन सण नाही हो राहिलं आता.
बर बर कितवी पिढी आहे नगारा वाजवणारी तुमची?
मग नगर नगारा वाजवायची म्हणजे आता दुसरं वर्ष आहे.
बर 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 वारी केली.
चौदा वर्षे घोडा वापरला, चार वर्षे पायी गेलो होतो.
बर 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 आता नगाऱ्याची सेवा आहे तुमची.
मग हो, पांडुरंग महादेव बोडके, तळवाड त्र्यंबक.
बर, काय वाटतं तुम्ही वारी करता इतके वर्ष झालं?
हो, भरपूर आनंद वाटतो ना.
बर,
मग मी चालच लोकांना सांगतो का कुठं गर्दी करू नका, पाच मिनटं भोजन आहे, फक्त आपल्या शिस्तीत आपण चला. मी सतरा वर्ष झाले सुई मारेल नाही का गोळी पण घेईल नाही.
किती वारकरी आहेत त्याच्यामध्ये? किती मग तुमच्या वा किती जण सहभागी आहेत?
सहभागी म्हणजे मी कोणाला म्हणजे इतर लोकांना सांगतो फक्त, पण माझी सेवा गोड्याची.
बर बर तुम्ही कुठून आलाय?
महाराज, माझी सातवी वारी आहे.
बर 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 बर
माझा ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या गा घराण्यामध्ये म्हणजे नामदेव महाराज हे माझ्या घराण्यातच जन्माला आले असं म्हणायला हरकत नाही, कारण आमचे आजोबा जे होते ते चोपदार होते. आणि त्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली आमचे आजोबा वारले, गोविंद नामा तुंगार. हे वारल्याच्या नंतर आमच्या घरात अशी वेळ आली होती म्हणे का खाण्यासाठी राहिलेलं नव्हतं. पण ज्यावेळेस ती दिंडी आली निवृत्तीनाथ रा राहायची, तर ज्यावेळेस दिंडी जात असताना माझ्या आजीने एकदम म्हणजे परिस्थिती नसताना ते त्यांना हे दिलं अन्न, भिक्षा दिली थोडक्यात. ते दिल्याच्या नंतर माधवगिरी देऊन त्यानंतर आमची परिस्थिती, आजी वारली नव्वद साली, एकोणीसशे नव्वद साली, आणि आमचे वडील शेतकरी, आई शेतकरी. माझ्या घरात कुठलाही बी व्यसन हा विषय पहिल्यापासून नाही. पण आमचा आमची परिस्थिती आज खूप मोठी होऊन पण जर माणसाला आई वडील जर कळाले नाही तर वारी करण्याच्या अर्थ नाही.
रामकृष्ण हरी. आपण नगर दक्षिणेची काशी अशी ओळख असणाऱ्या कर्जत येथील संत सद्गुरू ग्राम दैवत गोदड महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन झालंय. खऱ्या अर्थानं दोन संतांची भेट या ठिकाणी झाली आहे. संत मीराबाई यांच्या वंशातील असणारे संत सद्गुरू गोदड महाराज आणि संत निवृत्तीनाथ महाराज या दोन संतांची आज या ठिकाणी गळाभेट खऱ्या अर्थानं झाली आहे. यामुळे एक वेगळी परंपरा या वारीची या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे आपण या ठिकाणी माऊली ह्या संत निवृत्तीनाथ महाराजांचा रथ आहे आणि या ठिकाणी आज या पालखी सोहळ्याचं आगमन झाले आणि मोठ्या संख्येने जवळपास लाखो वारकरी यामध्ये सहभागी झालेत. आपण जर पाहिलं तर आज कर्जत शहर हरिनामानं आणि खऱ्या अर्थानं भक्तिभावानं न्हावून निघाल्याचं पाहावयास मिळतं. करून गणेश जेवरे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.